स्वागत. आज आपण पोतराज महासंघाच्या काही महत्त्वाच्या बैठकीसाठी आलेलो आहे. तर पोतराज महासंघाचे उपसंस्थापक अध्यक्ष दौलत नाना कसबे आहेत, तर त्यांच्याशी काही चर्चा करूया.
नमस्कार, मी दौलत कसबे, पोतराज महासंघाचा संस्थापक अध्यक्ष, उपाध्यक्ष या नात्याने तुमच्यासमोर आलो आहे. तरी येण्याचं कारण आज जी अण्णासाहेब ननवरे यांनी त्यांच्या कार्याध्यक्षपदाचा राजीनामा दिला, तर तो राजीनामा सर्व पोतराजांना, पदाधिकाऱ्यांना मान्य नाही, म्हणून सर्वांनी संगनमताने त्यांचा ठराव मान्य केलेला आहे की जे काही अध्यक्ष होते पहिले मनोज भडकवाड यांच्या अध्यक्षतेखाली काम करण्याची इच्छा नाही म्हणून सर्वजणांनी सांगितलेलं आहे. तर पुढचा निर्णय, पुढचा संस्थापक अध्यक्ष कोण ठरवायचं ते थोड्याच दिवसात जाहीर होणार आहे. यासाठी आजची बैठक घेतलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार. पोतराज महासंघ महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा या या पदाचा जिल्हाध्यक्ष आहे मी. आम्ही आजपर्यंत पोतराज पंथात अण्णासाहेब ननवरे यांच्या नेतृत्वाखाली काम केलं आणि माझ्या तालुक्यात माळशिरस तालुक्याच्या पोतराज बांधवाचं मत आहे की अण्णा जे म्हणतील तेच आम्ही करेल. मनोज भडकवाड हे आम्हाला संस्थापक नको आहे आणि आजपर्यंत जे काम केलेलं आहे आम्ही अण्णासाहेबाच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे आणि इथून पुढेही आम्ही अण्णासाहेबाच्या नेतृत्वाखाली काम करेल. धन्यवाद.
तसेच या ठिकाणी हां.
सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष, पोतराज महासंघ महाराष्ट्र. आज बैठक जी आहे सर्व अध्यक्ष पदाची, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष इथे सर्व बैठकीसाठी उपस्थित राहिलेले आहेत. तरी आतापर्यंत आम्ही अण्णासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे आणि इथून पुढे बी करणार आहे. जी भडकवाड साहेब अध्यक्ष होतं ह्यांचे काय कामं कुठलीच काय झालेली नाहीत आणि उलटं त्यांचं काय उलटंच प्रश्न आहे, त्याच्यामुळं आम्हाला काय मान्य नाही. आम्ही इथून पुढं अण्णासाहेब ननवरे ह्यांच्या पाठीमागं काम करायला उपस्थित राहणार आहे. एवढं भाषण माझं बोलून संपलं.
अध्यक्ष अण्णा मोहिते, अण्णा मोहिते बोलत आहे.
नमस्कार, मी अण्णा मोहिते, पोतराज महासंघ महाराष्ट्र राज्य माळशिरस तालुका अध्यक्ष. माझं एवढं सांगणं आहे की नवीन दिशा दाखवण्याचं काम या पोतराज संघाचं पोतराज आहे तो अंधारातून उजेडात आणण्याचं काम अण्णासाहेब ननवरे यांनी केलेलं आहे. आणि जो पोतराज व्यसनाच्या आरी गेला होता तो अण्णांच्या सानिध्यात पोतराज संघाच्या त्या आणल्यानंतर त्यांचं व्यसन मुक्त होऊन तो नवीन आपल्या प्रपंचाला लागलेला आहे. आणि अण्णासाहेबांचं अत्यंत धाडसी आणि चांगलं काम आहे. सर्व पोत्र बांधवासाठी रत्रन झगडत असतात. आणि पहिला जो आता जो आपला संस्था अध्यक्ष आहे त्यांचं काम आम्हाला कुठं दिसत नाही. आमचं काय जरी झालं तरी कुठलं अन्याय झाला काय झालं तर आम्ही अण्णांपर्यंत पोचल्यानंतर अण्णासाहेब आमचीच बाजू घेतात. तर आम्हाला तो संस्थापक अध्यक्ष मंजूरच नाही आणि त्यांचं काय काम नसल्यामुळे आम्ही सर्व पोतराज बांधवांनी असा ह्या मिटिंगमध्ये निर्णय घेतलेला आहे की आम्हाला ह्यांचं काम अध्यक्षांचं बरोबर नाही, त्यामुळे थोड्या दिवसात आम्ही दुसरा अध्यक्ष निवडण्याचं एकमत करून आम्ही निर्णय ठरवू.
मंजूर नसल्यामागचं तुमचं कारण काय आहे?
त्या अध्यक्षांचं काहीच काम नाही. त्यांनी कधी आमच्या पोतराज बांधव माझा दीनदलित आहे, गरीब आहे, यांच्या खांद्यावर कधी त्यांनी हात टाकून मायेचा हात फिरवलेला नाही. हे या बलाढ्य मोठे मोठे वयस्कर पोतराज बांधव आहेत, स्वर सम्राट असतील, सगळ्यांची चर्चा होऊन आम्हाला सगळ्यांनी मायेचा हात फिरवला. त्या अण्णांनी नवी दिशा दाखवली. एखाद्याचं धाड नसेल त्याला सांगितलं बाबा तू या प्रकारे बोल, ह्या प्रकारे तू गायला पाहिजे, नाचला पाहिजे, तुझं दुःख दरिद्र दिसलं पाहिजे आणि तू ह्या घरातनं जाऊन सगळ्या मोठ्या पोतरासारखा चांगला व्हावा, चांगले संस्कार व्हावे हीच अण्णांची अपेक्षा आहे. आणि नवीन दिशा अंधारातून तुम्ही उजेडात या हेच अण्णाचं म्हणणं आहे. त्यामुळे आम्हाला अण्णांचे निर्णय मान्य आहे आणि अण्णाच्या निर्णय आम्ही सर्वजण ठाम आहोत. अण्णाच्याच पाठीशी कायम राहू आणि अण्णा जे सांगतील आम्ही तेच करू एवढीच आमची.
जय महाराष्ट्र जय हिंद म्हणला ना.
तालुका अध्यक्ष.
मी महादेव सप्ताळे, माळशिरस तालुका अध्यक्ष, पोतराज महासंघ, महाराष्ट्र राज्य. तर या ठिकाणी अण्णांनी स्वतःचा राजीनामा जाहीर केल्यानंतर सगळे पोतराज एकत्र आलेले आहेत. कारण कोणत्याच पोतराजांना अण्णांचा ही राजीनामा मान्य नाही. कारण प्रत्येक पोतराज हा अण्णांच्या सान्निध्यात काम करतो. अण्णाचं कामाची पारदर्शकता आहे ती प्रत्येक पोतराजांना मान्य आहे. म्हणून आता चालूचा जे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांच्या कामामध्ये कुठली त्यांची कार्यकारिणी वेगळी, त्यांच्या कामात कुठलीच पारदर्शकता नाही किंवा काहीच दिसलं नाही. कुठल्या पोतराजाबद्दल कुठली मिटिंगला जावं किंवा कोणाबद्दल अशी भावना चांगली दिसली नाही. म्हणून ह्या जे संघटनेने निर्णय घेतला सर्व पोतराजांनी मिळून की आम्हाला संस्थापक अध्यक्ष मान्य नाही, म्हणून अण्णांसंग आम्ही काम करू आणि अण्णा आमच्या प्रत्येक हाकेला धावून येतात. म्हणून
तुमच्या विचाराने अण्णांच्या मागं किती पोतराज असतील असं तुम्हाला काय वाटतंय?
माझ्या विचाराच्या ह्यांना अण्णांच्या मागं महाराष्ट्रातील 10,000 तरी पोतराज येणार.
म्हणजे आता चालूला पुढं अजून ह्याचं जे जाळं पसरणार आहे ते खूप मोठं असेल, पण चालूच आहे. एवढंच बोलतो.
धन्यवाद.
का मी साहेबराव कांबळे, तालुका माढा, म्हणजे तालुका अध्यक्ष, की हे आम्ही अण्णासंग काम करणार आहे की ह्या अण्णाच नसत्यालं तरी आम्ही कुठलीच पोतराज काम करणार नाही. की मला असं वाटतं की अण्णांनी राजीनामा देऊ नये आणि आडी असते एक आंबाची, ती आडी नासवण्यापरास ती आंबाची एक बगलेला काढला तरी चालेल, पण आडी नासू द्यायची नाही. अण्णा असतीलच तरच पोतराज सगळे काम करतील.
आपल्याला काय वाटतंय की अण्णांच्या मागं किती तालुक्यातली किंवा किती जिल्ह्यातली पोतराज कंपनी येऊ शकते?
कमीत कमी आता सध्या तरी 7-8 जिल्ह्यातला अण्णाच्या मागं पोतराज आहे.
असं वाटतंय तुम्हाला?
हो, आहे तर.
असं संपर्कात आहेत का?
हो, आहे तर. आम्ही फिरलेलो आहे त्या गावाने.
ओके, धन्यवाद. हां, बोला. आपण कुठल्या तालुक्यातून आलाय?
पंढरपूर तालुका.
पोतराज समाज अध्यक्ष.
पोतराज संघाचे
तुम्हाला काय वाटतंय अण्णांविषयी?
अण्णांविषयी एकदम आदर वाटतो, पण अण्णांनी ही पद माघारी घ्यावं ही माझी नम्रतेची विनंती आहे. तर माझ्या गावातील आम्ही 5-6 जण पोतराज एकदम दारू पिणारे आहेत. त्यात मीही स्वतः आहे. तर आम्ही अण्णाच्या मार्गदर्शनाखाली लागल्यामुळं आम्ही सगळी व्यवस्थित आज 2-2.5 महिना आमचे व्यसन मुक्त झालेलं आहे. हे धन्यवाद.
आणि याच्या पुढे अण्णाला पाठिंबा असणार आहे का नाही तुम्हाला?
अण्णांना पूर्ण पाठिंबा. माझ्या मागं एकटेच्या 100 पोतराज आहे.
घर परपंच तुमचा अण्णांनी व्यवस्थित केला का?
एकदम एकदम व्यवस्थित केलेला आहे.
नमस्कार, मी पंढरपूर तालुक्याचा पोतराज महासंघ महाराष्ट्र राज्य याचा पंढरपूर तालुक्याचा अध्यक्ष आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की अण्णांनी राजीनामा घेतलेला ही मान्य नाही मला. आणि एवढंच बोलायचं आहे की मध्ये एक विषय झाला होता, एक पोतराजांना मारलं होतं, त्या अर्ध्या रातचा तेवढा त्यांना फोन केला, त्यांनी फोन तिथं गेले ते आणि त्यांनी त्यांना फोन केला की बाबा गडवाला फोन केला की तुम्ही येताय का, तर गडवान काय म्हणले की मला सवास नाही येते. असं काय असं चालत नसतं ना, तुम्ही अध्यक्ष, तुम्ही मोठ्या पदावर आहे, तुम्ही जर असं केलं तर बाकीच्यांनी काय करायचं. आज मी कामावर होतो, मला SMS पडला की अण्णांनी राजीनामा दिलाय, मग कळकळ व्यक्त करून मी अख्ख्या पांढरेवाडीतनं करकंबपर्यंत चालत आलो, गाडी घेतली आणि वापस इथं आलो. आणि एवढं बोलतो की अण्णांनी काय राजीनामा द्यावा आणि आम्हाला ही काय संस्थापक अध्यक्ष आम्हाला नको आहे, एवढं माझं भाषण, एवढं माझं म्हणणं आहे.
धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद.
नमस्कार, मी पोतराज महासंघ महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख कृष्णा पवार. तर आज बोलायचं कारण म्हणजे आमचे मार्गदर्शक, ज्यांच्या लळ्यात मी लहानपणापासून वाढलो आहे, असे आमचे लखन ननवरे यांनी पोतराज महासंघ महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्षपदाचा राजीनामा दिला.
तर हा राजीनामा आम्हाला काही मान्य नाही. आणि आजपर्यंत जी 2-2.5 महिने झालं महासंघाचं काम चालू आहे, लखनांना यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करतोय आणि इथून पुढे करत राहू. आमची अशी विनंती आहे की लखनांनाने राजीनामा माघारी घ्यावा व संस्थापक अध्यक्ष मनोज भडकवाड हे आम्हाला त्या पदावरती मान्य नाहीत.
तुमची जे पोतराज महासंघाची स्थापना झाली ती तुमच्या सर्वांमते झालेली आहे, कसे झालेली आहे?
सर्वांच्या मतेने झालेले आहे आणि लखनांनांच्या नेतृत्वाखाली झालेले आहे. आणि आम्हाला असं वाटतंय की इथून पुढं इथून पाठीमागं जेव्हा संघटना नव्हती तेव्हापासून बी सर्वसामान्य पोतराजांना अण्णा न्याय देत आलेले आहेत आणि इथून पुढं पण पोतराजांना जर न्याय पाहिजे असेल तर ते अण्णाच देऊ शकतील, अशी माझी अपेक्षा आहे.
लक्ष्मण मनोहर पवार, माळशिरस तालुका कार्याध्यक्ष. मी आज अण्णांनी हा जो जाहीरनामा जाहीर केला आहे तो माघारी घ्यावा. अण्णा, आमचं एवढंच सांगणं आहे, आमची पिढी ना पिढी आज कृष्ण व्यसनाच्या आहारी गेलेली आहे आणि जेव्हापासून तुम्ही हे आम्हाला पाठबळ दिले तेव्हापासून आमची पिढी काहीतरी चांगल्या मार्गाने जाईल अशी आमची अपेक्षा आहे. आणि आता तुम्ही जर राजीनामा द्यायचं म्हटलं तर आमचं पाठबळ अण्णा निघून जाईल सगळं. तर तुम्ही आमच्यासाठी, आमच्या सगळ्या पत्रकार कमिटीसाठी ही राजीनामा देऊ नये अशी आमची अपेक्षा आहे.
पोतराज महासंघाचे कार्याध्यक्ष लखन ननवरे यांच्याशी आपण राजीनामा देण्यामागचं कारण विचारूया.
अण्णा, या ठिकाणी आपण राजीनामा दिलेला आहे, या पाठीमागचं आपलं हेतू आणि जर आपल्याला काय वाटत असेल पोतराज संघटनेविषयी जर काय वाटत असेल, दुष्कर्म झाला असेल तर याच्या पाठीमागचं तुम्ही जे राजीनामा दिला आहे तर तुम्ही सांगू शकता आमच्या मीडियाच्या माध्यमातून.
खरं तर पोतराज महासंघ ज्यावेळेस स्थापन झाला होता तो आपणच सगळे पत्रकार बांधव त्या ठिकाणी उपस्थित होता. त्याच्यामध्ये मी एक शब्द बोललो होतो की पोतराज महासंघ हा एकट्याचा नसून महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या सर्व पोतराजांचा आहे. मग तिथं संस्थापक अध्यक्ष असू द्या किंवा महाराष्ट्राचे उपाध्यक्ष असू द्या, स्वतः मी असू द्या किंवा आणि कोणी असू द्या, तो त्यांचा वैयक्तिक संघ नसून तो तळागाळातल्या सर्व पोतराजांचा हा पोतराज महासंघ आहे. तर एकंदरीमध्ये त्या कुटुंबातले काही प्रमुख लोक जे आहेत, जे सगळ्यांच्या संगनमताने निवड झालेली असताना सुद्धा काही गोष्टी मी आता त्यांच्यावरती काही कमेंट करणं किंवा बोलणं ते योग्य वाटणार नाही. पण माझा राजीनामा देण्याचं कारण मी त्यांना स्वतः सकाळी फोन करून सांगितलेलं आहे किंवा दौलत बापू कसबे यांना सुद्धा मी स्वतः फोन करून सांगितलं आहे. त्यांच्या व्हॉट्सअपवरती माझा राजीनामा मी पाठवलेला आहे. तो राजीनामा असणाऱ्या दौलत बापूंनी व्हॉट्सअप ग्रुपवरती पोतराज महासंघाच्या त्यांनी प्रसारित केला आणि महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणातून मला फोन यायला लागले, मला मेसेज यायला लागले. मी प्रत्येकालाच कुठलंही कारण न देता मी माझं वैयक्तिक कारण सांगत होतो. पण या ठिकाणी सगळ्यांनी निर्णय घेतला. बंटी कांबळे असतील, दौलत बापू असतील, सुरेश पवार असतील, अण्णा मोहिते असतील, दादा पाटोळे असतील, म्हणजे हे सगळे जे पदाधिकारी जे हे वेगवेगळ्या ठिकाणातून मला भेटण्यासाठी आले आणि त्यांनी माझ्यासमोर काही प्रश्नांची मांदियाळी केली किंवा प्रश्नमालिकाच तयार केली. तर त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी त्यांना वैयक्तिक दिलेलं आहे. काही गोष्टी जाहीर मांडणं योग्य वाटत नाही, पण पोतराज महासंघाचा राजीनामा देण्याचं कारण की वैयक्तिक माझ्या कार्याची किंवा लोकांच्या प्रेमाची घुसमट व्हायला लागली, ह्याच्यावरती माझ्यावरती वैयक्तिक स्वतः दबाव यायला लागला. लोकांच्या अपेक्षांचं ओझं हे सगळ्यात मोठं ओझं असतं आणि आपण जर त्यांचा भंग करणार असो की वरच्या नेतृत्वावरती जर विश्वास ठेवून मी त्यांना आश्वासन देणार असेल तर मला वाटलं की हे योग्य नाही. कारण बदनाम बाकीचे जरी झाले असले तरी अण्णा ननवरेंनी बदनाम व्हायची काही गरज नाही. मी माझ्या कार्याशी इमानदारपणाने राहिलेलो आहे. प्रत्येक पोतराज या ठिकाणी जो आलेला आहे तो पूर्ण तळमळीने आलेला आहे. कुणाकडं यायला पैसेसुद्धा नाहीत अशी लोकं आलेली आहेत, जी काम हातावरलं काम, नवरात्राचा प्रेट चालू आहे, घरामधली खूप मोठी कामं चालू आहेत, प्रत्येकांना काम आहेत, पण ते लोक राजीनामाची बातमी ऐकता क्षणी या ठिकाणी माझ्यापाशी पोचले. हे खरं तर ते मी कमवलेलं दैवत आहे, वैभव आहे आणि हे माझ्यापासून कुणीही हिरावू शकत नाही. जर मी या पोतराजपणाचा राजीनामा दिला असेल तर ह्या पोतराज पंथाच्या हितासाठीच दिलेला आहे. म्हणून मी सकाळी त्यांना वैयक्तिक काय माझं मत आहे ते मी स्पष्ट सांगू शकत नाही, पण मी त्यांना ते जाहीररित्या सांगितले आहे आणि सगळ्यांचा आदर ठेवून पुढल्या काही गोष्टी त्यांनी त्यांच्या पद्धतीने काय प्रत्येकाने वेगवेगळ्या भूमिका मांडलेल्या आहेत त्याचा सखोलपणाने अभ्यास करून माझी भूमिका येणाऱ्या काही दिवसामध्ये मी स्पष्ट करेन.
यापुढे अण्णा आपली भूमिका इथून किती दिवसानंतर आपण स्पष्ट करणार आहात?
येणाऱ्या नवरात्राचा हा पूर्ण नवरात्री उत्सव झाल्यानंतर एक मीटिंग लावण्यात येईल, त्यावेळेस आपल्याला आमंत्रण केलंच जाईल. त्या ठिकाणी माझी स्पष्ट भूमिका व माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांची, पोतराज बांधवांची काय तळमळ आहे, काय इच्छा आहे ती सगळ्या समजवून बऱ्याच ठिकाणी त्यांनी आत्तापर्यंत तुम्हाला बऱ्याच ठिकाणी म्हणजे आपापलं व्यक्तिगत मत व्यक्त केलेलंच आहे, पण तरी पण मी अनेक सगळ्यांचा रेफरन्स घेऊन पुढला निर्णय तुम्हाला येणाऱ्या काही दिवसात नक्कीच दसरा झाल्यानंतर नक्की कळवेल.
अण्णा, आपल्याला काय वाटतं की आता या ठिकाणी आपल्यासोबत इतकी पोतराज कंपनी आहे, तर याच्या पाठीमागचं कारण काय वाटतं आपल्याला?
हो का, सगळ्यात महत्त्वाचं असं जो जो काम करतो त्याला दुनिया सलाम करत असते. माझा पोतराज गरीब आहे, माझा पोतराज स्वाभिमानी आहे, माझा पोतराज खूप तळमळीने कष्ट करणारा, तळमळीने आपल्या दुःख लपून लोकांना सुख देणारा माझा पोतराज आहे. त्याच्या भावनेवरती कुणी, त्याच्या कामगिरीवरती किंवा त्याच्या दुःखावरती कुणीतरी मायेची सावली घालणार आहे की नाही? मग मला असं वाटलं, ज्यावेळेस कडेगाव तालुक्यामध्ये लहान लेकरांना मारहाण झाली, पोतराज चोर समजून पोतराजांना मारहाण झाली, त्यावेळेस माझ्यासारख्या पोतराजाला मनाने ठाव फोडला आणि मला असं वाटलं की त्या ठिकाणी आपण त्या पोतराजांना न्याय देण्यासाठी गेलं पाहिजे. मग त्या ठिकाणी मी गेल्यानंतर त्या पोतराज बांधवांना, पोरांना एकत्र करून मी 100% तिथल्या काही सामाजिक संघटना घेऊन मी 100% त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. मग माझ्याबरोबर आकाश वाघमारे असतील, अनिकेत साळुंके असतील, आपले संदीप तात्या ठोंबरे असतील, या सर्वच माझ्या सहकारी मित्रांनी मला खूप मदत केली आणि SP साहेबांना फोन करून त्या कडेगाव, सांगली, चिंचणी, वांगी या पोलीस स्टेशनमध्ये त्या लोकांची फिर्याद, म्हणजे माझ्या पोतराज बांधवाची फिर्याद घेण्यात आली. FIR फाटलेला आहे. काही आरोपी अटक झाली नसल्यामुळं येणाऱ्या काही दिवसामध्ये मी निवेदन दिलेलं आहे की 21 तारखेपर्यंत त्यांना अटक करा, नाहीतर 100% पोतराजांचा हलगी बजाव मोर्चा असणाऱ्या कडेगावच्या प्रांत ऑफिसवर नेल्याशिवाय राहणार नाही, अशी भूमिका घेतलेली आहे. मग या गरीब पोतराजांना न्याय देणारा माणूस पाहिजे, काम करणारा माणूस पाहिजे, कारण ही पोतराज गरीब असतात, ती काय खानदानी श्रीमंत नसतात. मग मला असं वाटतं की माझ्या पोतराजांच्या एक गुरुबंधू म्हणून मी त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, त्यांना जेवढं बळ देता येईल तेवढं दिलं पाहिजे. हीच आई महालक्ष्मीच्या चरणी माझी सेवा आहे आणि माझ्या पोतराज होण्याचं मला सार्थक वाटेल. म्हणूनच कुठलाही स्वार्थ नाही, कुठलीही भावना चुकीची
न बाळगून.
न बाळगून पोतराजांसाठी निस्वार्थ भावनेने अंतकरणातून काम करणे हीच लखाबाईची पूजा केल्यासारखं असं मला वाटतं. म्हणूनच मी ह्या पोतराज बांधवांना प्रेरित करतोय किंवा लोक माझ्यावरती प्रेम करतायत असं मला वाटतंय.
धन्यवाद अण्णा.
धन्यवाद.